श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर आपल्या किचन रूम जे आहे म्हणजे आपलं स्वयंपाकघर जे आहे यामधल्याशी ह्या व्हिडिओ निगडीत आहे. म्हणजेच आपण दिवसभरातला जास्तीत जास्त वेळ हा आपला किचनमध्ये जातो, म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये जात असतो. आपल्या किचनमध्ये माता अन्नपूर्णा देवीचा वास असतो. तर आता आपलं किचन किचन म्हणजे स्वयंपाक जे घर आहे याची काही शास्त्रीय पद्धतीने म्हणजे वास्तू पद्धतीने किचनची दिशा कोणती असावी, कोणत्या गोष्टी किचनच्या जवळ असू नये, म्हणजे किचनचा जो ओटा आहे आपला ओटा, किचन ओटा, तर त्या किचन ओट्याजवळ म्हणजेच गॅस ठेवत असतो आपण किचन ओट्यावरती, तर त्या किचनच्या ओट्यावरती गॅसजवळ कोणत्या वस्तू ठेवू नये हे आपण वास्तू पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये या बघणार आहोत. जर तुम्ही ह्या वस्तू ठेवत असाल तर आपल्या घरातले धनाची हानी होते, त्याचबरोबर भांडण, तट तंठा, वादविवाद सतत घरामध्ये चालत असतात. आता बऱ्याच गोष्टी आता हे अशक्य अशा वाटणाऱ्या आहेत, पण वास्तू पद्धतीने जर ह्या गोष्टीकडे बघितलं तर नक्कीच ह्या गोष्टीमुळे आपल्या घरातली हानी होत असते. जर ह्या तुम्ही गोष्टी तुमच्या किचन ओटा जे आहे ओटा त्याच्यावरती जर म्हणजे गॅसच्या जवळ जर ठेवत असाल तर नक्कीच तुम्हीसुद्धा आजपासून ह्या गोष्टी थोडंसं लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. तर गॅसजवळ तूप, साखर, हळद, मीठ, तांदूळ जवळ ठेवणे शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आता हे वस्तू ज्या आहेत हे शुक्राचं प्रतीक देखील मानलं जातं आणि शुक्र ग्रह जे आहे ते आपल्याला धन, संपत्ती, वैभव प्राप्त करण्यासाठी खूप उपयुक्त असतं. त्यासाठी तूप, साखर, हळद, मीठ, तांदूळ हे आपल्याला आपल्या किचनच्या ओठ्याजवळ म्हणजेच गॅसच्या जवळ ठेवायचं आहे. आपण आता प्रत्येकाच्या घरामध्ये असं भरण्या वगैरे आपण मीठ, तांदूळ असं हळद ठेवत असतो, तर ते आपल्याला थोडंसं किचनच्या जवळ ठेवायचं आहे. पण पाण्याचा भरलेला जो हंडा आहे ते चुकूनही तुम्हाला किचनच्या जे आपला गॅस आहे गॅसजवळ ठेवायचा नाही, कारण गॅस चालू केला की त्यातून अग्नी प्रज्वलित होत असते. तर ती अग्नी जी आहे ती अग्नी तत्व जे आहे आणि पाणी जे आहे हंड्यातलं जे जलतत्व आहे, जलतत्व आणि अग्नितत्व ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपल्या घरातली धनहानी होते, व्यवसायात अडचणी येत असतात, घरामध्ये वादविवाद घडत असतात. त्यासाठी हातभर का होईना थोडंसं आपल्याला गॅसच्या जवळ चुकूनही म्हणजे भरलेला पाण्याचा हंडा ठेवायचा नाही. म्हणजे थोडक्यात आपल्याला जलतत्व आणि अग्नितत्व जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातली ही हानी धनहानी होणार नाही, घरात वादविवाद वाढणार नाहीत. त्याचबरोबर आता बऱ्याच महिलांना सवय असते की स्वयंपाक झाला की तव्यावर थोडंसं पाणी शिंपडतात, तर चुकूनही तव्यावर पाणी टाकू नका. त्याचबरोबर गॅसजवळ आपल्याला तेलाची जी कॅटली आहे, तेलात जे आपण ज्याच्यामध्ये तेल काढतो, बॉटल असू द्या, काही बर बऱ्याच महिला बॉटलसुद्धा ठेवतात, तर ते बॉटलसुद्धा आपल्याला तेलाची तिथे ठेवायची नाही, कारण आपल्याला शनीची पीडा इडापिडा होऊ शकते, लागू शकते. त्यासाठी आपल्याला चुकूनही तेल आणि हे गॅसच्या जवळ अगदी जवळ ठेवायचं नाही. तर अशा अगदी छोट्या गोष्टी आहेत जेणेकरून आपल्या हातातून नकळत ह्या चुका घडत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या सुखी संसारावर होत असतो. तर तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.